तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज मी आणलेले तुमच्यासाठी 2BHKचे बजेट फ्लॅट आणि लोकेशन जे सर्वात जास्त डिमांडमध्ये होतं, म्हणजेच आपलं मखमलाबादचं शांतीनगरचं. या ठिकाणी आहे 2BHK budget flat, जो आपण आज पूर्ण बघणार आहोत आणि त्याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि यांना आपल्या प्रॉपर्टीचे मार्केटिंग करायचे असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर आपला आजचा प्रोजेक्ट आहे अथर्व पार्क. लोकेशन आहे शांतीनगर मखमलाबाद रोड आणि तेही 2 रोड कॉर्नरला आपला आजचा प्रोजेक्ट आहे. साईडला आपल्याला 9 मीटर रोड मिळतोय, पण आपल्या प्रोजेक्टच्या समोर आपल्याला हा 12 मीटर कमर्शियल रोड बघायला मिळतो. बाकी तुम्ही या प्रोजेक्टचं एलिव्हेशन बघू शकता, सुंदरसं आणि लाईट कलरमध्ये एलिव्हेशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. तुमच्या प्रोजेक्टच्या समोर हा 12 मीटर रोड आहे. या रोडचा फायदा म्हणजे आपल्याला या रोडला बऱ्याचशा ठिकाणी स्टेशनरी, किराणा दुकान, मेडिकल या सर्व गोष्टी तुम्हाला या रोडवर मिळतात. म्हणजे आपल्या प्रोजेक्टपासून फक्त 200 मीटरच्या अंतर्गतच तुम्हाला या सर्व गोष्टी इथे बघायला मिळणार आहे. तर चला आता आतमध्ये देखील बघूया. तर ही आहे तुमची पार्किंग. पार्किंग स्पेस आपल्याला चांगला मोठा बघायला मिळतो. एक गोष्ट म्हणजे आपल्या या ठिकाणी सर्व फ्लॅटसाठी इथे कॉमन पार्किंग मिळणार आहे, काहीच अडचण नाही आहे. साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी पार्किंग मिळते, कार व्यवस्थित पार्क होते, स्पेशियस पार्किंग आहे. पार्किंगबद्दल कुठलीही काळजी करायची गरज तुम्हाला या ठिकाणी पडणार नाही. पार्किंगमध्ये समोरच्या बाजूला गेट आहे, साईडला देखील गेट आहे, त्यामुळे पार्किंगमध्ये गाडी लावताना किंवा काढताना दुसऱ्या कारची अडचण तुम्हाला या ठिकाणी होत नाही. बाकी बॅक साईडला देखील तुम्ही बघू शकता. तर चला आता महत्त्वाचं म्हणजे आपला फ्लॅट, तो देखील बघूया. चला, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला एका मजल्यावर टोटल 4 फ्लॅट बघायला मिळतात आणि सर्वांचे वास्तूनुसार डोर्स सर्व ठिकाणी पूर्व पश्चिम बघायला मिळतात. 4 फ्लॅटच्या मध्ये ही आहे तुमची लॉबी. साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी लॉबी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. आणि बाकी तुमच्या या फ्लॅटच्या मध्यभागी तुमची लिफ्ट असणार आहे, ज्या ठिकाणी आपल्याला 8 लोकांची कॅपॅसिटी तुमच्या या लिफ्टमध्ये बघायला मिळते. तर असं झाला आपला हा पॅसेज एरिया. पुढे पुढे येऊया आणि त्यानंतर तुमचा 2BHK जो की तुम्हाला मिळतोय 775 स्क्वेअर फीटमध्ये.
तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघू शकता, चांगली मोठी साईज मिळते. म्हणजे जवळपास तुम्हाला या ठिकाणी 19 फुटाची लांबी तुमच्या या लिव्हिंग एरियामध्ये बघायला मिळते. बाकी जर विड्थ बघितली, 10 फुटाची विड्थ तुमच्या या लिव्हिंग एरियासाठी असणार आहे. बाकी तुम्हाला या लिव्हिंग एरियामध्ये एक सुंदरशी फॉल सिलिंग पण प्रोव्हाइड केली आहे आणि त्यासोबत तुम्हाला लाईट सुद्धा इथे प्रोव्हाइड केली जाणार आहे. तुमच्या या लिव्हिंग एरियाला सूट होतील अशाच मोठ्या साईजमध्ये विंडो तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. एक अखंड विंडो आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश तुम्ही आत्ता देखील तुमच्या या लिव्हिंग एरियामध्ये बघू शकतात. असं झालं तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियाच्या पुढे आहे तुमचं किचन. तर हे असणार आहे तुमचं किचन. साईज बघायला मिळते आपल्याला 10.25 फूट बाय 10 फूट. समोरच्या बाजूला तुमचा हा किचन ओटा आहे, वास्तुप्रमाणे आहे. बाकी समोर तुम्हाला इथे देखील एक मोठी विंडो बघायला मिळते. इलेक्ट्रिक पॉईंट जेवढे गरजेचे आहेत सर्व तुम्हाला या ठिकाणी देखील देण्यात आलेले आहे. बाकी तुमच्या किचन एरियाच्या समोर आणि बाजूला आपल्याला बेडरूम आणि वॉशरूम बघायला मिळतात. या ठिकाणी तुमची दोन बेडरूम आहेत, त्यातील आपला हा एक मास्टर बेडरूम आहे आणि या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट कॉमन वॉशरूम. त्याच्या आधी सुंदरशी बेसिन देखील आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि बाकी इकडे तुमचा फर्स्ट वॉशरूम. तर हा असणार आहे आपला फर्स्ट बेडरूम आहे आणि मास्टर बेडरूम आहे, ज्याला आपल्याला या ठिकाणी अटॅच वॉशरूम मिळतोय. बाकी साईज आपल्याला 10 फूट बाय 10 फूट बघायला मिळते. समोरच्या बाजूला आपल्याला एक मोठी विंडो आहे, ज्या प्रत्येक रूममध्ये आहेच, तसेच इकडे देखील आपल्याला एक मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन अतिशय उत्तम तुम्हाला या बेडरूमसाठी मिळणार आहे. बाकी या ठिकाणी आहे आपल्या बेडचं अटॅच वॉशरूम. असं झाला तुमचा हा फर्स्ट मास्टर बेडरूम. त्यानंतर या ठिकाणी तुमचा सेकंड बेडरूम. हा तुमचा सेकंड बेडरूम आहे. साईज तुम्हाला सेम बघायला मिळते. साईज तुम्ही बघू शकता, एक बेड व्यवस्थित बसतो. बाकी तुम्हाला इथे तीन छोट्या विंडो प्रोव्हाइड केलेल्या आहेत आणि त्यासोबत आपल्याला या बेडला अटॅच बाल्कनी देखील बघायला मिळते. आणि बाल्कनीसाठी तुम्हाला इथे हा one way French door provide केलेला आहे. ही आहे तुमची बाल्कनी. 3 फुटाची बाल्कनी आहे. समोरच्या बाजूला रेलिंग्स असणार आहेत. बाकी तुम्ही आजूबाजूचा व्ह्यू देखील इथे बघू शकता. बरेचसे रो हाऊसेस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 2BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. यामध्ये आपल्याकडे दोन साईज आहेत. म्हणजे आत्ता आपण जो बघितला हा 2BHK जो की आहे 775 स्क्वेअर फीटमध्ये आणि प्राइसिंग असणार आहे 28 लाख रुपये सर्व खरेदी खर्चासह. फक्त वन टाइम मेंटेनन्स हा सेपरेट असणार आहे. आणि यापेक्षा जर तुम्हाला छोटा फ्लॅट हवा असेल, कमी बजेटमध्ये हवा असेल, तोही आपल्याकडे उपलब्ध आहे, जो की फक्त 26 लाखामध्ये 675 स्क्वेअर फूटचा 2BHK मिळतोय. तोही 26 लाखात ऑल इन्क्लूड आहे. फक्त वन टाइम मेंटेनन्स हा सेपरेट असणार आहे.
लोकेशन आहे आपला शांतीनगर मखमलाबाद रोडला, आदर्श स्कूलपासून अगदी जवळ आहे. आणि बाकी आपण जर एक गोष्ट सुरुवातीला बघितली म्हणजे 12 मीटर रोड फ्रंट आपला आजचा हा प्रोजेक्ट आहे. असा आहे संपूर्ण आपला आजचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.